भास्कराचार्य सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम साजरा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे श्री भास्कराचार्य सार्वजनिक वाचनालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम, ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन व वाचन संवाद हे कार्यक्रम घेण्यात आले. सहा जानेवारी पासून तीन दिवसांचे ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवर व पत्रकार यांच्या हस्ते केले, तर प्रमुख पाहुणे गजानन चौधरी, तुकाराम सर्जे, संतोष तायडे, भास्करराव चौधरी, अभिजित चौधरी, आनंद मुरक्या, संतोष लहाने, मुंजा कंठाळे, शम्मू पटेल, शेख नईमुद्दीन, गणेश ठाकूर, शेख हनीफ हे प्रमुख पाहुणे होते. तर अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनास पत्रकार बांधव, गावकरी, एकलव्य स्कॉलर अकॅडमीचे विद्यार्थी यांनी सहभाग घेतला होता व एक तास सामूहिक वाचन, वाचन संवाद या कार्यक्रमात शंभर दीडशे विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी घेतलाय. ग्रंथ प्रदर्शनास जिल्हा ग्रंथालय अधिकारी बालासाहेब देवणे यांनी भेट दिली, तर एकलव्य स्कॉलर अकॅडमीचे संचालक विशाल देशमुख, नंदकुमार गिरी, दिगंबर वाघमारे यांनी वाचन संवाद या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास ग्रंथालयाचे अध्यक्ष नारायण चौधरी, सचिव डॉक्टर अरुण चौधरी, संचालक राम नवाळ, मारुती शिंपले, सदाशिव चौधरी, संतोष तायडे, रोहित घातगिने, मयूर टाक, रामेश्वर शिंपले, सुभाष चौधरी, माणिक चौधरी, संतोष लांडगे, नाना हरकळ, गजानन आडणे, गजानन अंभुरे, दत्तराव सुभाष ज- दत्तराव जाधव, सुभाष मुरक्या, किशोर शहाणे, डाकेसर तसेच वाचनालयाचा वाचक वर्ग उपस्थित होता. प्रास्ताविक ग्रंथमित्र मधुकर चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन लिपिक रामा ढाकरगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवशंकर चौधरी, झेलबा शिंपले, दत्ता शिंपले यांनी परिश्रम घेतले. परभणीवरून Dhumakul Maharashtra News साठी संतोष तायडे, बोरीकर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.